गणपती बाप्पा मोरया. गणपतीबाप्पाच्या कृपेने श्वेतकुष्ठ सेवकाचा उद्धार. मध्य प्रांतात सहस्रपूर नावाचे नगर होते. तेथे शूरसेन नावाचा राजा राज्य करीत होता. इंद्राने त्याला संकष्टी चतुर्थीचे महात्म्य सांगितल्यावर त्याच्या मनात हे व्रत करण्याची इच्छा निर्माण झाली. त्यानंतर शूरसेनाने कुलगुरू वशिष्ठ यांची भेट घेतली. त्यांना सर्व सांगितले. राजाच्या मनात संकष्टी चतुर्थीचे व्रत करण्याची तीव्र इच्छा आहे हे लक्षात घेऊन वशिष्ठांनी त्याच्याकडून गणेश पूजन आणि व्रतसंकल्प करवून घेतला. त्याला मंत्रोपदेश दिला. राजाने चतुर्थी व्रताचे मनपूर्वक आचरण केले. मग यथाविधी उद्यापनही केले. त्याच्या या व्रतसेवेने गणपती बाप्पा अतिशय प्रसन्न झाले. त्याने राजाला गणेशलोकी आणण्यासाठी दिव्य विमान पाठवले. पण प्रजेला सोडून येण्यास तो तयार होईना. तेव्हा गणेशदूतांनी त्याच्या नागरिकांनाही विमानात घेतले. त्यामध्ये ज्याच्या दृष्टीच्या प्रभावाने इंद्राचे विमानही खाली उतरले होते तो श्वेतकुष्ठ असलेला राजसेवकही होता. त्याच्यामुळे त्या विमानाची गती खुंटली. गणेशदूतांनी त्याला तात्काळ खाली उतरण्यास सांगितले. पण शूरसेनाने या गोष्टीला तीव्र विरोध केला. तो म्हणाला, तुम्ही याला खाली का उतरवत आहात? याचा उद्धार का करत नाही आहात हेच मला कळत नाहीये. गणेशदूतांनी उत्तर दिले, याच्या पापाची रास खूप मोठी आहे. शूरसेन म्हणाला, म्हणजे मी समजलो नाही. त्यावर गणेशदूत म्हणाले, राजा, पूर्वी गौड देशात गौड नामक एक ब्राह्मण गृहस्थ राहत असे. तो वेदांचा ज्ञाता व मोठा पंडित होता. शाकिनी ही त्याची बायको होती. या दाम्पत्यास एक मुलगा होता. त्याची पत्नी सावित्री होती. ती अत्यंत सुशील आणि पतिव्रता स्त्री होती. तिची उपेक्षा करून तो ब्राह्मण पुत्र एका वेश्येच्या नादी लागला. तो दिवसेंदिवस घरी येत नसे. कायम त्या वेश्येकडेच पडलेला असे. या त्याच्या धर्मबाह्य आचरणामुळे त्याच्या मातापित्याला आणि पत्नीला फारच मनस्ताप होत असे. एके दिवशी त्या मुलाने आपल्या घरातील सर्व दागिने त्या वेश्येला देऊन टाकले आणि घरात चोरी झाल्याची बोंबाबोंब केली. आपल्या पतीचे खोटे वागणे पाहून सावित्रीही हतबल झाली. तिची अवस्था पाहून गौड ब्राह्मणास इतका राग आला की वेश्येच्या घरी जाऊन त्याने आपल्या मुलाची तिच्यासमोरच कान उघाडणी केली. तेव्हा त्या दुष्टपुत्राने पित्याला एवढे मारले की तो तिथेच गतप्राण झाला. त्याचा निष्प्राण देह कलेवर दूर टाकून तो ब्राह्मण पुत्र पुन्हा वेश्येकडे आला. ती रात्र त्याने मद्याच्या धुंदीत आणि वेश्येशी अंगसंग करण्यात घालविली. दुसऱ्या दिवशी तो घरी परतला. तेव्हा त्याच्या मातेनेही त्याच्यावर तोंडसुख घेतले. त्याने तिलाही दंडुक्याने मारून ठार केले. अशा प्रकारे आपल्या आई वडिलांना मारून तो दुष्ट उघड उघड वाईट कृत्ये करू लागला. त्याला जराही लाज लज्जा शरम धाक राहिला नव्हता.
त्यामुळे मित्रमंडळी, नातेवाईकांनी त्याच्याशी संबंध तोडले. यामुळे त्याची पत्नी एकटी पडली. तिने त्याला सन्मार्गावर आणण्याचा खूप प्रयत्न केला, पण त्याने तिचे काहीच ऐकले नाही. तो तिला मारहाण करायचा. एके दिवशी त्याने केलेल्या मारहाणीत तिचाही बळी गेला. शेवटी त्या दुष्ट व्यक्तीने घरदार विकले, शेतीवाडी गुरेढोरे विकली आणि तो त्या वेश्येच्या अधीन होऊन राहिला. एके दिवशी त्याने कालबी नावाच्या एका ब्राह्मणीवर बलात्कार करण्याचा प्रयत्न केला. त्या पतिव्रता स्त्रीने त्याला झिडकारले. तू जन्मोजन्मी कुष्ठी होशील असा त्याला शाप दिला. त्या पतिव्रता स्त्रीच्या शापाने त्याला महारोग झाला. अनंत यातना सहन करीत तो मरण पावला. तोच गोड पुत्र या जन्मी तुझा सेवक झाला आहे. त्या सतीच्या शापाने त्याला या जन्मातही श्वेतकुष्ठ झाले आहे. आणि अशा पापी माणसाला आम्ही गणेशलोकी कसे नेणार? ज्याच्या पापी दृष्टीने प्रत्यक्ष इंद्राच्या विमानालाही खाली उतरावे लागले, आमच्या विमानाची गती खुंटली, अशा सेवकाने किती पापे केली असतील याची कल्पनाच करवत नाही. गणेशदूताकडून त्या सेवकाचे पूर्वजन्मवृत्त ऐकून शूरसेन राजा निरुत्तर झाला. तो विषण्ण होऊन म्हणाला, या सेवकाने माझी इनामेद्वारे सेवा केली आहे. याच्या उद्धाराचा काहीच मार्ग नाही का? दूत म्हणाले, या सेवकाला कुणी गजानन या चार अक्षरी नाम मंत्राचा उपदेश केला तरच याचा उद्धार होईल. राजाने त्या सेवकाकडे पाहिले. तो मान खाली घालून पश्चातापाने रडत होता. राजाला त्याची दया आली. राजाने गणपती बाप्पाचे स्मरण करून त्या सेवकाचा उद्धार करावा अशी गणपती बाप्पाकडे विनंती केली आणि त्याच्या कानात गजानन मंत्राचा उपदेश केला. तर काय आश्चर्य, त्याचे कोड नाहीसे होऊन त्याची अंगकांतीही उजळली. मग त्याला बरोबर घेऊन तो राजा आपला परिवार, आप्तजन, मित्र, नागरिक यांच्यासह गणेशलोकी गेला. फ्रेंड्स, आजच्या कथेत बस एवढेच. धन्यवाद.